नवऱ्याचं आणि त्याचंच कशाला सांगत राहतीस, दुसरं काहीतरी बोलतच जाणं. अरे बाबा हो, तुम्ही कमेंट नका ना करत जा तशी कमेंट. घरचं न दारचं नवऱ्याचं, नवरा काय करतो, नवरा सोडला का, नवरा कुठं लावला का, दुसरे बोट ठेवले का, असले नका ना.
ह्या खचला तर त्याची सगळी माती झाली, फरची टाकायची, त्याच्यामुळे फरचीच्या खाली टाकणार आहेत आम्ही ती खच. तर त्याच्यामुळं तर ती खच आता फरचीच्या खाली जाईन, मग मी फरची टाकीन. त्या कधी दगडं येऊन पडलेले दिसत का तुम्हाला दगडं? तिकडं घर बांधणार आहेत, म्हणजे माझ्या बाजूच्याच तारीच्या बाहेरूनच घर बांधणार आहेत, येणार आहे शेजारी. बरं चला तर मग आता येऊया मुद्द्यावर. तर काही काहींना इतक्याच पंचायती राहत्यात ना की नवऱ्याला सोडून आली, अशीच आली, का आली, घरचे प्रॉब्लेमच का सांगत राहतीस. तर घरचे प्रॉब्लेम भावा कोणाकोणाला सांगणं लय जरुरी राहतं, कारण ते घरच्यावर कमेंट कशाला करते, बरोबर का? त्याच्यामुळं घरचं कामाचं म्हणता ना तुम्ही, कामाचं कामाचं काय नाही, कोणाचा गु काढू नाही तर संडास बाथरूम साफ करू, काम काम असतंय. फक्त दोन कामाची लाज असती माणसाला. कोणी काय म्हणतं झाडू पोछाच करती, कोणी काय म्हणतं संडास बाथरूमच साफ करती, कोणी काय म्हणतं भांडेच घासती. त्याच्यात काय लाज आहे मग? भांडे घासले काय आणि संडास बाथरूम साफ केले काय, लाज नसती. आणि लाजणारं कधी पोट भरू शकत नाही. मी तर काय संडास बाथरूम आणि बिथरूम साफ करीत नाही, मी तर काय धुणं भांडे करीत नाही, पण म्हणतेत म्हणणारे तर म्हणू द्या. आणि कोणी कोणी म्हणतं तुम्हाला ह्या वयात, ह्या वयात हे चार पांढरे केस झाले म्हणून तुम्हाला लयच वय दिसायला काय? आमच्या तिकडं 13 आणि 14 वर्षात लग्न करतात. माझं काय लय वय नाही, 35-36 वय आहे माझं. म्हाताऱ्या बाईन, आजीबाईन, काकून, माझ्यापेक्षा म्हातारे ते बी मला बोलतात बरं का. बोलू द्या ना पोरांनी, 15 वर्षाच्या, 18 वर्षाच्या, 20 वर्षाच्या पोरांनी बोललं तरी काही नाही, 30 वर्षाच्या पोरांनी बी बोललं तरी काही नाही, पण असे पार पार 50-50 वर्षाच्या म्हातारे काकून आजीन निव्वळ दिमाग खराब झाल्यावानी. आशियाना बघू शकता तुम्ही, हा माझा छोटासा आशियाना आहे आणि ह्याच्यात आम्ही राहतो. हाच माझा बंगला आहे, हाच माझा हवेली आहे, हाच माझा सर्व काही आहे. बघू शकता तुम्ही, ह्याच्यात मी खूप खुश आहे. ओके, अजून कोणाला काय म्हणायचं आहे का? आणि कसं कोणी काय म्हणलं तरी मी माझ्या नवऱ्याला बेवडा म्हणू, कामातून गेलेली केस म्हणू, तर तुम्हाला काय होते? हां, तुम्ही कोण मला सल्ले मसुरे देणारे, बरोबर का? मी माझ्या हिमतीची जीवावर एक त्या दिवशी म्हटले घुबड तोंडीन माकड तोंडीन, मला म्हणतं बाय एक जण कमेंटमध्ये.
याला काय नेमकं प्रॉब्लेम होतो आहे त्याला तर काही मला कळत नाही त्याला माझ्यापासून काय प्रॉब्लेम आहे. पण मला हमेशा हमेशा कमेंटमध्ये वाईटच बोलत राहतो. पण मी काल का परवा दिवशी सांगितलं, तुम्ही कितीही वाईट बोलत राहिले तरी मला काहीच फरक पडत नाही, एक झिरोचा सुद्धा नाही फरक पडत. ओके, त्याच्यामुळे तुम्ही तसेच बुकत राहा आणि मी अशीच व्हिडिओ बनवत राहणार आहे. ओके,
लाईट लाव घरातली.